नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपण पाहत आहोत, अद्वैत हा समुपदेश केंद्रावर जातो त्या सरांना भेटायला. तो त्यांना सांगू लागतो, त्याच्यासोबत जे ज्या घटना घडत असतात त्यांच्याबद्दल तो बोलू लागतो आणि ते ऐकण्यासाठी समुपदेशातले सर बसलेलेच असतात. मग तो सांगू लागतो, अगोदर ना आमच्या दोघांमध्ये खरंच खूप भांडणं व्हायची, ती मला नको नकोशी व्हायची, असं सगळं काही काय व्हायचं. पण आता माझी परिस्थिती अशी आहे, ती जर माझ्याशी बोलली नाही तर मला करमत नाही, ती माझ्या आयुष्यात नसली तर माझं काय झालं असतं, तिची ती सततची भांडणं, बडबड करणं, सगळं काही मला आता हवं हवंसं वाटायला लागले. या सगळ्याला आपण काय म्हणायचं तेच मला कळत नाही. पण ती जर माझ्या आयुष्यात नसली तर माझ्या आयुष्याला रंग राहणार नाही, एवढं मात्र नक्की, असं सगळं तो बोलत असतो. आता सर विचार करतात, जर याला मी सांगितलं ना तू प्रेमात पडलाय तर हा लगेच बावळट, नाही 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 असं नाही तसं नाही म्हणत पुन्हा चिडी जाईल. मग तो मनातल्या मनात त्या गोष्टीचा यालाच उकाला होऊ दे, तोपर्यंत आपण सांगायलाच नको असा विचार करतो आणि त्याला मग सांगू लागतो की तुमच्या आयुष्यात जे काही घडतं आहे ते नॉर्मल तर आहे, एक सामान्य व्यक्तीच्या बाबत घडत असतं तसं, विशेष असं काही नाही, तुम्ही फार टेन्शन घेताय, कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घेऊ नका, एकदम निवांत राहा, एकदम नॉर्मल तुमचं आयुष्य चाललं आहे, वेगळं असं आयुष्य काही नाही तुम्हाला घाबरण्यासारखं, असं म्हणत ते समजूत काढतात आ अद्वैतची. आणि अद्वैत म्हणतो बरं मग सगळं काही नीट आहे, माझं काही टेन्शन घ्यायचं कारणच नाही, ठीक आहे मग आता मी निघतो. पण सर त्याला म्हणत असतात नाही थोडा वेळ बस, अजून थोड्या गप्पा मारू. पण तो सांगू लागतो, आता माझ्या आयुष्यातला जो प्रश्न होता तुम्हाला विचारायचा त्याचं नॉर्मल सगळं आहे, मग कशाला वेळ वाया घालवायचा, निघतो मी, असं म्हणत तो पटकन तिथून पळ काढू लागतो. सर त्याला थांबवत असतात पण तो काही केला थांबत नाही. आता याला जर मी सांगितलं असतं तू प्रेमात पडले तर याने लगेच नकार दिला असता. आता हा जोपर्यंत स्वतःहून मान्य करत नाही तोपर्यंत त्याला सांगायलाच नको. इकडे घरी अनामिका रजनीला बघते आणि लगेच तिचे ते नाटकं सुरू करते. तिच्या त्या भोळ्या चेहऱ्यासमोर अनामिकेच्या रजनी फसली जाते. रजनी तिला विचारू लागते, काय झालं आहे, तुझा चेहरा एवढा हिरमुसलेला का आहे? तेव्हा ती सांगते, हल्ली रोहन रात्री उशिरा येतो, दारू पिऊन येतो, त्याच्यात आता ह्या सगळ्या वागण्याने मला खूप त्रास होतो, पण सहन करण्यापलीकडे माझ्या हातात काहीच नाही. पण तुम्ही मात्र टेन्शन घेऊ नका, मी आता सगळ्या गोष्टी एक्सेप्ट केला आहे. हे सगळं दोघींमधलं बोलणं आबा तिथून जात असताना ऐकतात, त्यांच्या कानावर ते सगळं काही पडतं. रजनी ते तिला समजवत असते, टेन्शन घेऊ नको, सगळं नॉर्मल होईल. आणि तितक्यात ती आबांना सगळं ऐकताना पाहते, मग घाबरते. आता आबांशी ह्या विषयावरती काय बोलावा हे तिला सुचेना, तरी ती हिंमत करते आणि आबांच्या जवळ जाऊन, आबा मला तुमच्याशी एक गोष्ट बोलायची आहे असं म्हणते. आबा तिला म्हणतात, बरं बस ना इथे बोल. मग ती सांगू लागते. मग आबा म्हणतात, मी तुमच्या दोघींमधलं सगळं बोलणं ऐकलं आहे, मलाही कळतं ह्या गोष्टीचं सिरियसनेस. मग ती सांगते, खरं तर आबा मला ह्याच गोष्टीची भीती होती, तुम्हाला तो जुना श्राप आठवतो ना, त्या श्रापामुळेच तर आपल्या घरामध्ये कोणतीच नाती टिकत नाही, कुठलीच जोडपी सुखी नाही, असं असू शकतं का? आबांना त्या त्या सगळ्या गोष्टींनी त्रास होतो. आजच्याच दिवशी हा विषय निघायला हो पाहिजे होता का? आजचाच तो दिवस, भूतकाळात घडलेली घटना याच दिवशी घडली होती. याच दिवशी त्या व्यक्तीने आपल्याला श्राप दिला होता, तुझ्या घरात कुठलीच जोडी सुखी राहणार नाही. आणि हे ऐकल्यानंतर आबांच्या जीवाची धडधड वाढू लागते. इकडे संगीता तिच्या नवऱ्याला म्हणत असते, आपल्या कलाचा वाढदिवस होता काल, तिने आपल्याला साधा फोनही केला नाही, काय घडलं काय नाही तेही सांगितलं नाही. आपल्या मुलीला ना आता हल्ली आपली आठवणच येत नाही. आणि ती लगेच म्हणते, थांबा मीच माझ्या मुलीला फोन करते आणि वाढदिवस कसं झाला काय झालं सगळं काही विचारून घेते. आणि मग ती इकडे फोन लावू लागते. तिकडे स सरोज गोळ्या औषधं कलाला देण्यासाठी तिच्या रूममध्ये येते, पण ती गाढ झोपलेली असते. तिला ती पाहते, आता उठवून गोळ्या औषधं कशी द्यावी, लागलेली झोप कशी मोडावी, म्हणून ती मागे फिरते. त्याच क्षणाला कलाचा फोन वाजतो. संगीता फोन करून विचारत असते, कशी आहेस तू, काय चाललंय? तितक्यात सरोजची स सरोज सांगू लागते की कला झोपलेली आहे, तिला खूप ताप आहे, तिला बरं वाटत नाही, तिला मी आराम करू देते आणि तुम्ही फोन केला तर हे मी तिला नंतर कळवते, मग ती तुम्हाला कॉल करेल. ह्या गोष्टीने संगीताला वाईट वाटतं की ही मुलगी आजारी आहे, हिने मला सांगायला हवं होतं, मी तिच्याकडे गेले असते आजारी पडल्यावर सगळ्यात पहिले तर आईचीच आठवण येते, असं सगळं चालू असतं. तितक्यात मग तिला कलाचे बाबा सांगू लागतात, हे बघ तुझं जे म्हणणं आहे ना ते मला काही पटत नाही. जशी तू आई आहेस ना तिथे पण तिला माया करणारी एक आई आहे, ती तिच्या उशाशीच बसलेली असेल म्हणूनच तो फोन उचलून तुला निरोप दिला ना दिला ना पण त्यांनी पण निरोप. मग ती आता उठल्यावरती ती सांगतीलच तिला कॉल करायला, मग तिच्याशी तू निवांत बोलू शकते. तुला आठवतं ना त्या कार्यक्रमात काय झालं होतं, तिची सासू तिला किती प्रेमाने सगळं सांभाळून घेत होती, किती जीव लावायला लागलाय, त्या दोघींचं नातं फुलू दे, तू मध्ये मध्ये करू नको, असं म्हणत तिचे वडील संगीताला समजवत असतात की मुलीचंच नात्यांमध्ये जास्त सहभाग घेऊ नको, तिचा फोन येईल तेव्हा तुला कळेल तिकडे काय चाललं आहे. इकडे सगळेजण बसलेले असतात हॉलमध्ये, कला झोपली म्हणून तिला गोळ्या नंतर देते असं सरोज सांगायला आलेली असते. त्याच वेळेला जोगवा दे म्हणून आईचा हा हवाल ऐकायला येतो. सगळेजण आनंदी होतात. आता आपली जोगतीनमाई आली आहे, चला बरं सगळ्याजणी. मग सगळ्याजणी जोगतीनमाईच्या भेटीसाठी दारामध्ये गडबड करत करत येत असतात. सगळेजण आल्यानंतर तिचं दर्शन घेऊ लागतात, चरणस्पर्श करून सगळ्यांनी आशीर्वाद घेतलेले असतात. आणि जोगतीनाई मग सगळ्यांना आशीर्वाद देते. तितक्यात तिची नजर घराकडे पड पडते. जोगतीनाई का कोणास ठाऊक त्या घराकडे एकटक पाहत असते. सरोज, रजनी तिची ओटी भरतात, तिला नमस्कार करतात. जोगतीनाई लगेच घ घरामध्ये डोकावून पाहत असते. एक दृष्टी ती पूर्ण घरभर फिरवते. तिला ना कोणास ठाऊक काय दिसत होतं, त्या दृष्टीने, दिव्य दृष्टीने तिने काय पाहिलं हे तिलाच ठाऊक. ती खूप घाबरलेली असते. मग आबासाहेब विचारू लागतात, जोगतीनमाई काय गं, काय झालं? त्यावेळेला ती शांत राहा थोडंसं असं म्हणून खुणवू लागते. ती डोळे बंद करून सगळं काही संकट तिच्या डोळ्यांनी पाहू लागते. आणि संकट आले, भयंकर संकट आले, ह्या घराला ते गिळून टाकेल, भूतकाळातलं संकट आहे.
भूतकाळातली जी घटना घडली त्यामुळे आता हे जे साम्राज्य तुम्ही उभं केलं आहे ते लवकरच कोलमडून जाईल, सगळं घर बिथरून जाईल, या घरातलं सुख समृद्धी सगळी काही नाहीशी होईल. तितक्यात आबा पुढे येतात. आबांना ती म्हणते, तुला वाटतंय घडा भरलाय, पण त्या घडाला तडा गेलाय, याच्याकडे लक्ष का नाही ठेवलंस तू? तुझ्या भूतकाळातल्या गोष्टीमुळेच हे सगळं घडतंय. सरोज म्हणते, आम्ही सगळेच तर आनंदी आहोत, कुठे काही संकट आहे? मग ती विचारू लागते, खरंच तुम्ही सुखी आहात? तुझं आयुष्यात सुख आहे? रजनीला विचारते, तुझ्या जीवाला ओढाताण नाही? आबा मग तिच्यासमोर डोळे मिटून हात जोडून उभे राहतात. काय असेल ते मला तू सांग, मी सगळं काही करायला तयार आहे. मग सगळ्या घरच्यांना आत पाठवून जोगतीनमाई एकांतात आबासाहेबांशी बोलू लागते. इकडे घरात आल्यावर अनामिका म्हणते, मला तर फार भीती वाटत आहे, हे सगळं काय घडते मला काहीच कळेना, खूप घाबरल्यासारखं होतंय. त्यावेळेला रजनी सांगते, शांत हो, काही नाही एवढं विशेष, आबा येतील तेव्हा आपल्याला कळेल. जोगतीनमाई इकडे आबासाहेबांना सांगू लागतात, या भूतकाळातल्या गोष्टीमुळे तुझा हा पुढचा पिढीचा संसार जो आहे तो करपला चालला आहे, त्याच्यासाठी तुलाच प्रयत्न करावा लागेल. तुला त्या गोष्टीची आता लवकरात लवकर शहानिशा करावी लागेल, नाहीतर तुझं सगळं घर ह्या गोष्टीत होरपळून जाईल, सगळं नाहीसं होईल सुख. मग काय करायला हवं म्हणून आबा तिला विचारतात. त्यावेळेला आबासाहेबांच्या हातावरती नारळ ठेवते. अमावस्येच्या दिवशी हे नारळ जमिनीत पुरायचं, देवाचं नामस्मरण करायचं. धागा म्हणजे दो नात्यांना बांधणारा गाठा आहे, ह्या धाग्याला जपायचं. सगळ्यांना ती आशीर्वाद देते आणि निघू लागते. त्याच वेळेला अद्वैतची गाडी तिला येऊन धडकते. अद्वैतला पाहून ती सांगू लागते, तुझ्या घरावर खूप संकट आले आहे, तुझा संसार तुला टिकवायला हवा. एखादं फूल कसं बहरतं तर ते बहरलेलं फूल मालवायला नको, तसंच तूही तुझा संसार फुलला फुलवत ठेव, त्याला शि मालवू देऊ नको. तू काळजी घे तुझ्या जोडीदारणीच्या जीवाशी, धो तिच्या जीवाला असणाऱ्या धोक्याची तू तिची काळजी घेऊन तिचं सांभाळ कर, रक्षण कर तिचं, असं सांगून ती निघते. आणि अद्वैत खूप घाबरले असतो. आबांनाही तो पाहतो, आबाही घाबरलेले असतात. आबा आबा म्हणत त्यांच्या मागे दुडू दुडू पळू लागतो. आबा मात्र खूप घाबरलेले असतात. ते नारळ घेऊन थेट जातात त्यांच्या खोलीकडे. त्यांना चक्कर येऊ लागते. सगळेजण आबांच्या पाठीमागे जाऊ लागतात. आबांना मग कॉटवर झोपवलं जातं. आबा मात्र ते नारळ काही हातातून सोडायला तयार नसतात. ते नारळाला धरूनच मग ते बसलेले असतात. आबांना मग त्या सगळ्याच्यात ग्लानी येते. आबा झोपी जातात, पण त्यांच्या हातात ते नारळ तसंच असतं. आता स्वप्नात ती व्यक्ती आली जी भूतकाळात आबांच्या हातून मेली आहे. मरताना त्या व्यक्तीने त्याला त्याला श्राप दिला होता, तुझ्या कुटुंबात कुठलीही जोडपी खुश राहणार नाही. खरं तर हा कलाचा काका आहे जो काही कारणाने ॲक्सिडेंटमध्ये वारलेला असतो. आणि आता ह्या सगळ्या गोष्टींचा संबंध आबांना कधी कळणार किंवा कलाला कधी कळणार, ह्या सगळ्या ट्विस्टमधून नवीन जे काही तयार होणार ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.